प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या म्हणजे 13 मेच्या एपिसोडमध्ये सगळी रडारडीच दाखवली आहे त्यांनी. सुरुवातीला आपण बघतोय अर्जुन सायलीला जरा स्पष्टच बोललाय, मला काही दिवसापासून जरा त्रास होतोय. सायली म्हणते त्रास होतोय तुम्हाला हे कळलंय मला, पण कसला त्रास होतोय ते नाही कळलंय. त्यावर अर्जुन म्हणतो सांगतो, मला हे कळलंय की तुम्ही माझ्या फॅमिलीमध्ये जास्त इन्व्हॉल्व होताय, माझी काळजी घेताय, माझ्या घरच्यांसाठी माझ्या माणसांसाठी खूप काही करता आहात तुम्ही, पण कॉन्ट्रॅक्टप्रमाणे तुम्हाला हे सगळं करायची गरजच नाही आहे. मला माहिती आहे की तुम्ही मला खूप मदत केली आहे, मी जेव्हा किडनॅप झालो होतो त्या केसमध्ये आणि चैतन्याच्या बाबतीत सुद्धा मला माहीत आहे की तुम्ही हे सगळं माणुसकी म्हणून केलं आहे, पण त्यासाठी thank you. यात जास्ती इन्व्हॉल्व होऊ नका, नाहीतर तुम्हाला त्रास होईल, नंतर तुम्हाला त्रास होईल असं म्हटला तो. मग सायली म्हणते नंतर म्हणजे कधी? अर्जुन म्हणतो आपलं कॉन्ट्रॅक्ट संपल्यानंतर. आता हे ऐकल्यानंतर सायलीच्या डोळ्यात टचकन पाणी आलं आहे. अर्जुन म्हणतो तुम्हाला माहितीच असेल ना आपलं कॉन्ट्रॅक्ट संपत आलं आहे, तुम्ही कॅलेंडरवर मार्क करून ठेवता ना? सायली हळूच म्हणते हो, सगळ्या खुणा अगदी जागच्या जागी आहेत. अर्जुन सायलीशी बोलताना त्याची नजर चोरतोय. हा प्रेक्षकांनो, छान दाखवलंय त्यांनी. आता डायरेक्ट जर एकमेकांना प्रपोज करतील तर सगळी मालिका संपून जाईल ना. तर अर्जुन पुढे म्हणतोय आपल्या कॉन्ट्रॅक्टमध्ये जेवढं लिहिलंय ते आणि तेवढंच, पण एकमेकांसाठी केलं ना तर बरं होईल, तेच प्रॅक्टिकल आहे. तुम्ही गेलात तर त्याचा त्रास नाही होणार ना जास्ती. सायली हळूच म्हणते आलंय माझ्या लक्षात, तुम्ही यापुढे जे म्हणाल तसंच होईल. अर्जुन आता सायलीला गुड गुड असं म्हणतोय, पण त्याच्या डोळ्यामध्ये प्रचंड पाणी आलंय आणि आता तो पाठमोरा होऊन त्याची लॅपटॉपची बॅग घेतो आणि खूप रडत असतो. तर प्रेक्षकांनो खूप छान कमाल ॲक्टिंग केली आहे या कलाकारांनी. आता सायली पण अर्जुन गेल्यानंतर अशी रडायला लागली. दोघांचंही चांगलंच बिनसलंय. तर आता प्रिया भेटली या गोरेबाईला. गोरेबाई म्हणते मॅडम काय काम आहे तुमचं सांगा, मी सगळं काम करेल तुमचं, पटकन काम करते तुमचं, मग पटकन पेमेंट पण करून टाका. प्रिया म्हणते आधी काम काय आहे ते तर ऐकून घ्या, तुमच्या ऑफिसमध्ये ज्या कोणत्या मॅरेज कॉन्ट्रॅक्टविषयी फाईल असतील ना त्या सगळ्या मला आणून द्यायच्या. गोरेबाई म्हणते सगळ्या सगळ्या कशा आणणार, जी फाईल पाहिजे ती आणून देते ना. प्रिया म्हणते सांगितलं तेवढं काम करा ना, सगळ्या फाईलांना मी ठरवेल मला कोणती फाईल पाहिजे ते. आणि हो, काम करताना आणि काम झाल्यावर तोंड बंद ठेवायचं. मग आता ही गोरेबाई म्हणते की मॅडम कोणाला काहीच कळणार नाही, नका टेन्शन घेऊ, पण तुम्हाला हवी असलेली फाईल आमच्या ऑफिसमध्ये कुठे असेल हो मॅडम? प्रिया म्हणते गोरेबाई ते तुम्हाला माहिती करून घ्यायचं आहे ना, मला माहिती असतं तर तुमच्यावर कशाला पैसा खर्च केला असता मी. मग गोरेबाई म्हणतात सॉरी सॉरी शोधते हं, लगेच लागते कामाला, पण ते जरा. प्रिया म्हणते पैसे मिळतील, लवकर काम केलं तर दुप्पट पैसे देईल, निघा आता. गोरेबाई आता निघून जाते. मग प्रिया विचार करते सायली अर्जुनच्या लग्नाचा तमाशा सगळं जग बघणार आहे आणि सगळ्यात आधी तर मी टाळ्या वाजवणार आहे. कुसुमताई आली आता सुभेदारांकडे. आल्याला ती म्हणते आत येऊ का? कल्पनाताई म्हणतात अरे कुसुमताई या ना या, अहो बऱ्याच दिवसांनी येणं केलं. कुसुम म्हणते हो काय करणार ना, पापड आणि लोणच्याच्या खूप ऑर्डरी होत्या त्यामुळे वेळच नाही मिळाला. कल्पनाताई त्यांना चहा पाण्याचं विचारतात. मग कुसुम म्हणते नको नको, मला सकाळी सायलीचा मेसेज आला होता भेटायला ये म्हणून, मी जरा तिला भेटून येऊ का, आहे का ती घरात? कल्पनाताई म्हणतात हो वरतीच बसली आहे तिच्या खोलीत. कुसुमताई म्हणते मग आले हं मी, लगेच येते तिला भेटून, मला पण लगेच निघायचं आहे. आता असं म्हणून ती गेली आहे सायली सायली करत तिच्या खोलीमध्ये. सायलीला भेटल्या भेटल्या कुसुमताई तिला मिठी मारते आणि म्हणते कशी आहेस गं, अगं कधीच तुला भेटायला यायचं होतं पण वेळच मिळत नव्हता, पण आज तुझा मेसेज आला आणि तडक निघाले. सायली म्हणते तू बस ना, मी चहा घेऊन येते. आता सायलीचा पडलेला चेहरा बघून कुसुम म्हणते थांब, काय झालंय सायली, मला वाटलं तू मला सहज भेटायला बोलवलंयस पण काहीतरी घडलंय. सायलीला तर रडू फुटतंय. मग कुसुम म्हणते ए काय झालं सायली, अगं बस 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 खाली, काय झालंय मला सांगशील का? सायली अगं बोल ना, तो चिडका बिबा काही बोललाय का तुला, का पूर्णाजी तुला लागेल असं काही बोलले आहेत? सायली रडते आणि म्हणते मला कोणी काही बोललं नाही आहे गं कुसुमताई, माझी चूक झाली आहे, त्याचाच मला खूप त्रास होतोय गं. कुसुमताई म्हणते अगं चूक, कसली चूक झाली आहे सायली? सायली आता तिला सगळं काही सांगते, छान बोलते पण सायली हे सगळं. सायली म्हणते मी अशक्य स्वप्न बघण्याची चूक केली आहे, मी कोण आहे, कुठून आली आहे हे सगळं मी विसरले, ही चूक मी केली आहे आणि जिथे माझा व्यवहारापुरता संबंध आहे तिथे मी मन गुंतवण्याची चूक केली आहे कुसुमताई. कुसुम म्हणते अगं नक्की काय झालंय सायली, अगं मला टेन्शन आलं गं आता. आता तिथे ती चिठ्ठी पडलेली असते, म्हणजे सायलीने जे लव्ह लेटर लिहिलंय ते तिने कधी फाडलं ते कळलंच नाही मला, असो तर ते फाडलेलं पान कुसुम वाचते आणि म्हणते काय गं हे सायली, I love you अहो असं त्यातलं ती वाचते आणि सायलीला विचारते जाब, काय गं हे सायली, अगं हे तू लिहिलंयस का? सायली तर आधी खूप रडते आणि मग कुसुमताईंच्या गळ्यात पडून आणखीन रडते. कुसुमताई म्हणते की तुला मी नेहमी सांगत आली आहे की त्या अर्जुनमध्ये तू गरजेपेक्षा जास्ती गुंतून जाते सायली, आणि आता तर तू. सायली म्हणते हो कुसुमताई, आता तर मी यांच्या प्रेमात पडले ग, कुठे कसं कधी हे मला नाही माहिती ग, कदाचित त्यांच्यातला लाघवी माणूस बघितला तेव्हा पडली असेल प्रेमात, किंवा जेव्हा ते माझी मनापासून काळजी घेतात ना तेव्हा, ते अन्यायाविरुद्ध उभे राहताना तेव्हा असेल. कुसुमताई ज्या माणसाशी मी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलंय ना ग, तो माणूस हिरा आहे हिरा, मी अशी कशी त्यांच्या प्रेमात पडले ना हे माझं मला कळत नाहीये. सायली खूप रडत असते. कुसुम म्हणते मला वाटलंच आणि ह्याचीच मला भीती वाटत होती. आता सायली म्हणते मी काय वेडेपणा केला आहे बघितलं ना तू कुसुमताई, मी विसरूनच गेले की माझं आणि यांचं नातं फक्त कायदेशीर कॉन्ट्रॅक्ट आहे, मी प्रेमात पडायची चूक केलीच कशी, माझाही स्वार्थ होता आणि त्यांचाही स्वार्थ होता गं हे सगळं करण्यामागे. ज्या मुलीच्या आईवडिलांचा पत्ता नाहीये अशी मुलगी अर्जुन सुभेदारांची बायको कशी काय होऊ शकते गं? त्यांची बायको तर हुशार, श्रीमंत, शिकलेली आणि मुळात त्यांना शोभेल अशी असेल नाही, आणि तरीसुद्धा मी त्यांच्यावर भरभरून प्रेम केलं, मी कशी काय अशी विसरले ग, ही अशक्य गोष्ट आहे म्हणून. असं म्हणून आता सायली आणखीन रडायला लागते. मग कुसुम म्हणते अगं सायली, अर्जुनच्या मनात काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केलायस का तू? हे पत्र दिलंस का तू अर्जुनला?
मग आता सायली म्हणते, नाही, पत्र तर मी दिलं नाही, पण त्यांनी काही न सांगताही माझ्या लक्षात आलं आहे. तेच मला म्हणाले की कॉन्ट्रॅक्टमध्ये जे काही नाही आहे ते करू नका मिसेस सायली. त्यांनी मला हे पण जाणीव करून दिली आहे की काही दिवसात ना मला इथून निघून जायचं आहे. मीच वाहवत गेले ग कुसुमताई, माझ्या लक्षात यायला हवं होतं की यांच्या मनात माझ्याबद्दल काहीच नाही आहे. असं म्हणून आता ही पुन्हा तिच्या गळ्यात पडून रडायला लागते. आता इकडे हा अर्जुन पण रडतोय गाडीमध्ये, तो त्या सायलीच्या फोटोशी बोलतोय आणि म्हणतोय, माझं खूप प्रेम आहे मिसेस सायली तुमच्यावरती, मी खूप स्वप्न बघितली होती तुमच्यासोबत, मला तुम्ही कायमच्या माझ्या आयुष्यात हवाय, मला तुम्ही सुभेदारांची सून म्हणून हव्या आहेत माझ्या घरात, माझी बायको म्हणून तुम्ही मला हव्या आहेत, फक्त आणि फक्त तुम्हीच. पण माझं हे स्वप्न कधीच पूर्ण होणार नाही. तुमच्या मनामध्ये माझ्याबद्दल काहीच नाही आहे हे माझ्या लक्षात का नाही आलं? आता असं म्हणून त्याने तो मोबाईल छातीशी घट्ट धरलाय आणि आणखीन रडतोय आणि त्याचे अश्रूसुद्धा त्या सायलीच्या फोटोवर पडताय आणि तो आता ते असं पुसतोय. प्रेक्षकांनो, यापेक्षा डिटेल रिव्ह्यू काय असतो? <laughs> प्लीज रिव्ह्यू आवडल्यास लाईक करायला आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हं, बिचारे अर्जुन आणि सायली. आता ही कुसुम सायलीला शांत करत असते. ती म्हणते, शांत हो सायली, हे बघ बाळा, मी तुला नेहमी सांगत होते की तुझा कोणालाही आपलं बनवण्याचा स्वभाव ना तुझा घात करणार आहे एखाद दिवशी. तू ना त्या अर्जुनच्यामध्ये आणि त्याच्या घरच्यांमध्ये नको तेवढी अडकत चालली आहे, माझ्या आधीच लक्षात आलं होतं. सायली म्हणते, अगं कुसुमताई, मी ह्यांच्यात माझ्या स्वभावामुळे तर ह्यांच्या स्वभावामुळे अडकले ग. अगं कुसुमताई, मला कुठलीही अडचण आली ना की ते ठामपणे माझ्या मागे उभे राहतात आणि माझी काळजी घेतात ग. बघ ना, इतक्या महिन्यापासून मी या घरात आहे, आम्ही दोघं जण एका खोलीत राहतोय, पण कधीच त्यांनी त्यांची मर्यादा नाही ओलांडली ग. कधीच मला अवघडल्यासारखं वाटेल असंही ते कधी वागले नाही. उलट त्यांनी माझी खूप काळजी घेतली, त्यांनी हे सगळं केलं कुसुमताई, कारण मुळातच ते खूप चांगला माणूस आहे. त्यांचं माझ्यावर प्रेम नाही आहे ग कुसुमताई. माझ्या जागी दुसरी कुठलीही मुलगी असती तरी त्यांनी हेच केलं असतं. कुसुमताई, अगं मी एकतर्फी प्रेम केलंय ग आणि ते तसंच राहणार आहे. आता कुसुमला काही सायलीची अवस्था बघवे ना, ती म्हणते, हे बघ सायली, तू उठ बरं, पटकन बॅग भर आणि चल माझ्या घरी. हे बघ, तू इथे राहिली ना तर तुला आणखीन त्रास होत राहील, तू अर्जुनपासून लांब राहिली ना की मग तुला जरा बरं वाटेल. मग सायली म्हणते, नाही अगं कुसुमताई, असा तडकाफडकी निर्णय घेऊ नकोस, अगं मी अशी अचानक तुझ्यासोबत नाही येऊ शकत. मग कुसुम म्हणते, अगं मी तुझ्या सासूशी बोलते, त्या आनंदाने तुला 4 दिवस माहेरपणाला पाठवतील. सायली म्हणते, अशी मी तडकाफडकी तुझ्यासोबत नाही येऊ शकत कुसुमताई, अगं ह्यांना पण संशय येईल. बघ कुसुमताई, मी ह्यांच्यापासून अंतर ठेवेल, तेही या घरात राहून, तुझ्या घरी राहून नाही. कुसुम म्हणते, आणि त्याला तुझ्या मनातलं कळलं तर? सायली म्हणते, नाही कळू देणार मी कुसुमताई, अगं माझ्या मनातल्या भावना मी माझ्या मनातच दाबून ठेवेल. हे बघ, वाईट एका गोष्टीचं वाटतंय ना की प्रेमासारखी सुंदर भावना आणि ती पण माझ्या नशिबात नसावी का गं? मी ज्याच्यावर प्रेम करते तो माझा कधीच होऊ शकणार नाही का? आता असं म्हणून ती पुन्हा रडायला लागते. कुसुम म्हणते, नाही गं नाही सायली, मी तुला अशी एकटीला नाही सोडू शकत गं, माझ्या मनाला किती घोर लागेल. सायली म्हणते, कुसुमताई अगं ऐक माझं, माझी काळजी नको करूस तू, अगं उलट नेहमीप्रमाणे माझ्यासाठी माझी ताकद बनून उभी राहा. माझ्या नशिबात प्रेम नसलं म्हणून काय झालं, पण मला आता तुझ्या मायेची गरज आहे गं कुसुमताई. तर शेवटचं वाक्य नेमकं कल्पनाताई तिथे आलंय आणि त्यांनी ऐकलंय. आता त्या म्हणतात, सायली अगं काय बोलतेस, हे प्रेम नाहीये म्हणजे? आता ह्या दोघी पण जरा घाबरतात. आता कल्पनाताई जवळ येऊन विचारतात सायलीला, काय गं सायली? आता ही सायली तर आधी डोळे पुसते कल्पनाताई आल्या आल्या. मग या कल्पनाताई म्हणतात, असं का बोललीस सायली तू की तुझ्याकडे तुझं प्रेम नाहीये म्हणून? आता मात्र सायलीला टेन्शन आले की उत्तर काय द्यावं. आता कुसुम पटकन वेळ मारून उत्तर देते, मधुभाऊंबद्दल बोलली सायली. आता मधुभाऊंचं प्रेम आम्हा दोघींनाही मिळत नाहीये ना, म्हणून सायलीला वाईट वाटतंय. आता आम्ही दोघीच आहोत ना एकमेकींसाठी. मग कल्पनाताई म्हणतात, सायली तुझ्या डोळ्यामध्ये पाणी म्हणून आलंय का बाळा? अगं तू आणि अर्जुन किती धडपडताय त्यांना बाहेर काढण्यासाठी, सुटतील ग मधुभाऊ. आणि अगं बाळा अशा केसेसला जरा वेळ लागतो, तुला तर माहितीच आहे. आता कुसुम म्हणते, तुम्ही सांभाळा सायलीला, खूप हळवी ती. मग कल्पनाताई म्हणतात, अगो बाई तिचा नवरा आहे ना, तो तर तिला साधी उचकी लागू देत नाही. आणि कुसुमताई तुम्हाला सांगू का, प्रेम असावं ना तर ह्या दोघांसारखं. सायली आता अशी मान घालून तिथे उभे राहिली आहे. आता ही कुसुम म्हणते, मी येते, काय आहे ना मी जर थांबले तर सायली पुन्हा त्याच त्याच विषयावर बोलत राहील. आता या कल्पनाताई म्हणतात, हो सांभाळा हं, काळजी घ्या. आता कुसुम निघून गेली आणि इथेच त्यांनी रिव्ह्यू पूर्ण केला. पण पुढे आपण बघणार आहोत प्रेक्षकांना, कुसुमने धमाकाच केलाय. आता सायली रडतीये हे अर्जुनच्या लक्षात आलंय. तो म्हणत असतो, तू रडलीयस का, काय झालंय तुझ्या डोळ्यांना? कुसुम डिरेक्टली आता अर्जुनच्या ऑफिसमध्ये गेली आहे आणि त्याच्याकडनं वचन घेतेय की तुम्ही माझ्या सायलीला त्रास होऊ देणार नाही या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा, असं वचन द्या मला. आता थोडेच दिवस राहिले तुमच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपण्याला आणि हे कॉन्ट्रॅक्ट माझ्या सायलीला आयुष्यभर महागात पडणार नाही असं वागणार तुम्ही आता. म्हणजे प्रेक्षकांनो नक्कीच कुसुम अर्जुन आणि सायलीला एकत्र आणणारे 100% खात्री आहे मला. आता ही त्यांच्या घरात मुक्काम ठोकायला येणार आहे प्रेक्षकांनो, लवकरच त्याचा प्रोमो आउट होईल आणि मी तुम्हाला माझ्या त्या दुसऱ्या चॅनलवर देईल. आजचा रिव्ह्यू आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका हं. धन्यवाद.